नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, बऱ्याच दिवसांपासून मला एक विषय बोलायचा होता जो खूप इम्पॉर्टंट आहे प्रत्येकासाठी, पण प्रत्येक व्यक्ती त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय. विषय जो आहे तो आहे की जेवढ्या आपल्याकडे गोष्टी कमी असतील ना तेवढं आपण आयुष्यामध्ये जास्त आनंदी राहतो. पण ह्या गोष्टीकडे जर आपण बघायला गेलो ना तर लोक निगेटिव्हली बघायला लागतात. लोकांना वाटायला लागतं की जेवढ्या जास्त माझ्याकडे गोष्टी असतील ना तेवढं माझं आयुष्य समृद्ध असेल, सुखी असेल, तेवढं मी लोकांना शो ऑफ करेन, लोक मला मान सन्मान देतील वगैरे वगैरे. आणि ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतायत देखील, अशी भरपूर उदाहरणं आपल्यासमोर आहेत देखील असतात आहेत. पण खरं सांगायचं झालं ना, ॲक्च्युअलमध्ये आयुष्याचा जो खरा आनंद असतो ना तो मिळत असतो जेवढ्या आपल्याकडे गोष्टी कमी असतील ना तेवढा आपण जास्त आनंदी राहतो. जेवढा आपल्या डोक्यामध्ये कमी विचार असतील ना तेवढं डोकं शांत राहतं. पण सध्या ह्या गोष्टीकडे लोक निगेटिव्हली बघायला लागतात. लोकांना एवढं व्यस्त पाहिजे ना आयुष्य, त्यांना एखादी गोष्ट जर कोणी सांगायला लागलं तर त्यांना ते रुचत देखील नाही. कारण जेवढा व्याप असेल, जेवढा आयुष्यामध्ये कष्ट असेल तेवढं लोकांना भारी वाटायला लागतं. त्यांना असं वाटतं की मी काहीतरी करतोय आयुष्यामध्ये, पण ती गोष्ट त्यांना कुठे ना कुठेतरी दुःखाकडे घेऊन जात असते. पण पर्सनली गोष्ट सांगू का, आयुष्यामधला जो पण ॲक्च्युअलमध्ये खरा आनंद आहे तो आहे जेवढ्या आपल्याकडे कमी गोष्टी असतील ना तेवढा आपण जास्त आनंदी राहतो. जर तुम्ही कधी साधू संतांना ऑब्झर्व केलं, जर कधी तुम्ही मोठ्या लोकांना ऑब्झर्व केलं ना, त्यांच्याकडे भरपूर गोष्टी असतात पण ते कुठल्याही गोष्टीला बांधलेले नसतात. पण आपल्याकडे ते नसतं. आपल्याकडे थोडी जरी गोष्ट आली तरी आपण बावरून जातो. आपल्याला असं वाटलं की मी आता किती लोकांना दाखवून किती लोकांना नाही, त्यामुळे आपण त्या गोष्टीतच अडकून राहतो. पण ॲक्च्युअलमध्ये जो खरा आनंद असतो त्या आनंदाकडे आपण कधी पोहोचतच नाही. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी असतात त्या समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जेवढ्या आपल्या आयुष्यामध्ये गोष्टी कमी असतील, जेवढं आपल्या आयुष्यात लोक कमी असतील ना तेवढं आपल्याला स्वतःला वेळ मिळतो, तेवढं आपण स्वतःला डिस्कवर करायला लागतो, आपल्याला आयुष्य कळायला लागतं, आपण आयुष्याला जगायला लागतो. पण मूळ मुद्दा काय आहे माहिती आहे का, आपण या गोष्टी समजून घेण्यासाठी कधी तयार नाही होत. आपल्याकडे जेवढं जास्त असेल, जेवढा व्याप असेल ना तेवढं आपल्याला भारी वाटायला लागतं. पण मुळात हा थॉटच चुकीचा आहे. जे लोक बऱ्याच गोष्टींपासून दूर जातात ना त्यांच्या मनात त्या गोष्टींबद्दल भीती नसते. त्यांना फक्त तो विनाकारणचा जो उपद्व्याप असतो, जी त्यांची ऊर्जा त्या ठिकाणी व्यर्थ जात असते ना, त्या ऊर्जेला त्यांना कुठेतरी अडवायचं असतं, त्या ऊर्जेला कुठेतरी सकारात्मक दिशेनं त्यांना लावायचं असतं. त्यामुळे बरेचसे लोक बऱ्याचशा गोष्टी सोडतात किंवा त्या गोष्टीमध्ये ते इन्व्हॉल्वच होत नाहीत. जर तुम्ही कधी अभ्यास करणारे लोक बघितले किंवा जे ॲक्च्युअलमध्ये हुशार लोक आहेत ना, ते कधी जास्त इन्व्हॉल्व नाहीत होत बऱ्याच गोष्टीमध्ये. त्यांचं आयुष्य एकांतामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये जात असतं. पण आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी उलट्या असतात. आपल्याला जेवढी जास्त लोकं असतील, जेवढ्या जास्त गोष्टी असतील ना, आपल्याला वाटत असते की ह्या सगळ्या गोष्टी भेटल्यानंतर, भरपूर लोक आल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये भरपूर आनंद मिळेल. पण जेवढा आपण ह्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतो ना तेवढा आपण त्या ट्रॅपमध्ये अडकायला लागतो. आपल्याला त्या गोष्टी मिळतात पण आपल्या आयुष्यातला एकांत, आपला आनंद हिरावून घेतात. मग आपल्याकडे दाखवण्यासाठी सगळ्या गोष्टी असतात पण डीप विदिन आपण रिकामे असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये जेवढ्या कमी गोष्टी असतील ना तेवढा आपण जास्त आनंदी राहतो.
मी म्हणत नाही की आयुष्यामध्ये कमवायचं नाही, करायचं नाही, पण कसं असतं माहिती आहे का, आपल्याकडे एक बेटर लाईफस्टाईल जगणे इतपत जर असेल ना सगळ्या गोष्टी, तर मग आणखीची इच्छा काय कामाची नसते, कारण ती इच्छा कधी संपत नसते. मग आपण आहे त्या गोष्टीचा आपण आनंद विसरून जातो आणि ती बाकीची जी व्यर्थता असते ना, त्या व्यर्थ गोष्टींमध्ये पूर्णपणे आयुष्य खर्चून टाकतो. लोकांना दाखवण्यासाठी आपण आयुष्य जगत असतो, पण ॲक्च्युअलमध्ये जो आयुष्याचा खरा आनंद आहे ना, तो आपल्याला कधी मिळतच नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये जेवढ्या कमी गोष्टी असतील ना, तेवढं आपलं आयुष्य आनंदी आहे म्हणून समजायचं. आपल्या आयुष्यामध्ये लोक कमी असली पाहिजेत, डोक्यामध्ये गोष्टी कमी असतात, आयुष्यामध्ये वस्तू कमी असल्या पाहिजेत. जेवढं आपल्याला लागतंय ना तेवढ्या गोष्टी जरी असल्या ना सफिशियंट आपल्यासाठी. विनाकारण जर आपण सगळा पसारा वाढवून ठेवला ना, मग तो आपल्याला आवरावा पण लागतो आणि त्या आवरण्यामध्ये आपलं एवढं आयुष्य व्यस्त होतं ना, आपल्याला स्वतःसाठी वेळच नाही मिळत. आणि वेळ जर मिळाला नाही ना, तर मग बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कळत नाहीत किंवा जाणून घेण्यासाठी आपल्याकडे वेळच नसतो. त्याच्यामुळं मग आपल्या आयुष्यामध्ये अंधार राहतो, आपण चुकीच्या मार्गाने मार्गक्रमण करायला लागतो किंवा आयुष्याचा जो खरा आनंद असतो तो आपल्याजवळ कधी येतच नाही. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सध्या जर आपला समाज बघितला किंवा जर आपलं कल्चर बघितलं ना, ते अशा गोष्टींना मान्यता देत नाही. त्यांना वाटतं की जेवढं आपण सक्सेसफुल असू, जेवढ्या आपल्याकडे जास्त गोष्टी असतील ना, तेवढं आपण आनंदी राहू शकतो. आणि लोकांच्या मनामध्ये त्या गोष्टी अशा ठासून बसवल्यात. पण जर तुम्ही कधी मोठ्या लोकांना ऑब्झर्व केलं तर, जे ॲक्च्युअलमध्ये मोठे होऊन गेले जगामध्ये, त्या लोकांचा तर आनंद त्या गोष्टींवर डिपेंड नव्हता. आयुष्याचा खरा आनंद आहे तुमच्या विचारांवरती, तुमची थॉट प्रोसेस कशी आहे, तुम्ही समाजाला बघता कसे, तुमचा way of looking at a life कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. अदरवाईज तुम्ही किती जरी गोष्टी करत राहिलात ना, भेटणार काहीच नाही. एवढंच सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.